सहस्रदळ बिंदू त्यात तेज दिसे, ते हे काय ऐसे सांगा मज. जेथ नाम रूप वर्ण नाही बारे, ते हे रूप बारे चैतन्य बा. ज्ञानदेव म्हणे अनुभवाची खूण, जाणे तो सुजान अनुभविया. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण श्रीमद भगवद्गीता ज्ञान विज्ञान योग अध्याय सातवा, त्यातला सातवा श्लोक, मत्तः परतरन्नान्य किंचिदस्ति धनंजय मयि सर्वमिदं प्रोक्तं सूत्रे मणिगणा इव. भगवंत म्हणतात, हे धनंजया, हे अर्जुना, माझ्याहून श्रेष्ठ असं दुसरं कोणतंही तत्व नाही. नान्य किंचित अस्ति धनंजय, दुसरं कुठलंही तत्व नाही. आणि हे सांगत असताना या श्लोकामध्ये दृष्टांत देतात भगवंत की दोऱ्यात ओवलेल्या मण्याप्रमाणे हे सर्व काही माझ्यामध्ये आश्रित आहे. गळ्यातली माळ असते महाराज, दोऱ्यामध्ये सर्व मणी ओवलेले असतात. त्या प्रत्येक मण्याला आश्रय दोऱ्याचा असतो. इतस्तता ते भरकटत जाऊ शकत नाही, मर्यादेच्या बाहेर उल्लंघन करू शकत नाही, कारण दोऱ्याने ते बद्ध आहेत, बांधलेले आहेत आणि दोरा हे त्यांचं आश्रयस्थान आहे. त्या आश्रयस्थानाहून दुसरीकडे ते कधीही कदापिही जाऊ शकत नाही. तसं भगवंत म्हणतात, या दृश्य सृष्टीमध्ये जे काही दृश्य अदृश्य आहे, चर अचर आहे, चैतन्य असेल, जड असेल, जे काही आहे ते सर्व माझ्या आश्रित आहे. आणि भगवद्गीतेमध्ये सुद्धा याला पदोपदी पुष्टी मिळते महाराज. भगवंतच परमसत्य आहेत. परमसत्य तत्व जे आहे ते भगवान श्रीकृष्णच आहेत. हे भगवंतानेच गीतेमध्ये ठिकठिकाणी सांगितलं. अहम हि सर्व यज्ञानां भोक्ता च प्रभुरेव च, किंवा ईश्वरः सर्वभूतानां हृदयस्य अर्जुन तिष्ठति भ्रामयन् सर्वभूतानि यंत्रारूढानि माया. हे संपूर्ण जग त्यांच्या हृदयस्थ मी आहे आणि मी माझ्या भोवती त्याला फिरवतो, भगवंत म्हणतात. पदोपदी पुष्टी मिळालेली आहे याला. भगवंत हेच आदिपुरुष आहेत. सर्व रसांचे राजा तेच आहेत. त्रिजगताचे स्वामी आहे श्री गोविंद आणि सच्चिदानंद स्वरूप सुद्धा भगवान श्रीकृष्णच आहेत महाराज. आपल्या परा आणि अपराशक्तीद्वारे हे सर्व व्यापक सृष्टी ही त्यांच्या आश्रित आहे आणि सर्व सृष्टीचे ते अभिभोक्ता आहेत. त्यांच्याशिवाय कुठलाही बदल या सृष्टीमध्ये होत नाही. चाले हे शरीर इतकंच काय, आपलं सुद्धा शरीर चाले हे शरीर कोणाची सत्ते कोण बोलविते हरिविन, देखवी ऐकवी एक नारायण. आपल्या ज्या काही क्रिया आहेत शरीराच्या त्या संपूर्ण त्याच्या इच्छेनं चालतात महाराज. आणि हे केव्हा पटतं आपल्याला, त्यानं या शरीरामध्ये चैतन्य स्वरूपानं जो जीव घातलेला आहे, जो प्राण ओतलेला आहे, तो अंश तो जेव्हा काढून घेतो त्यावेळेस कळतं की आयुष्यभराची जी हालचाल होती, आयुष्यभराचं जे काही देणं घेणं होतं, आयुष्यभरात जे काही प्राप्त अप्राप्त झालं, हे सर्व खेळ हा भगवंताचा होता, त्यात आपलं काहीच नव्हतं. पटतं महाराज, पण वेळ निघून गेलेली असते. सर्व त्याच्या मर्जीनं त्याच्या इच्छेनंच चालतं. आणि हेच माऊली आजच्या या ओवीमध्ये ज्ञानेश्वरी ज्ञानविज्ञान योग अध्याय 7 ओवी क्रमांक 32 मध्ये म्हणतात, सुवर्णाचे मणी केले ते सोनियाचे सुती ओविले, तैसे म्या जग धरिले सभाह्यांतरी सभाभ्यांतरी. अर्थात सोन्याचं मणी करून ते सोन्याच्या सुतात ओवावेत, त्याप्रमाणे हे संपूर्ण जग अंतर्बाह्य भगवंत म्हणतात मीच व्यापलं आहे. माझ्या ठिकाणीच ही संपूर्ण सृष्टी आश्रित आहे, त्याचं आश्रयस्थान मी आहे. आणि म्हणून तर महाराज जड शरीर असताना सुद्धा त्याच्यात स्थित्यंतर होतात. देहिनोस्मिन यथा देहे कौमार्यम यौवनम जरा. बाल्यावस्थेतून कुमारावस्थेत शरीर येतं, कुमारावस्थेतून तारुण्यात येतं, तारुण्यातून वृद्धावस्थेत जातं आणि वृद्धावस्थेतून नंतर जो आत्मा परमात्म्याचा जो अंश आहे ज्याला आपण प्राण म्हणतो, तो क्षेत्रज्ञ या देहातून दुसऱ्या देहामध्ये प्रवेशित होतं. वास्तविक देह पंचमहाभूतापासून बनलेला आहे, जड तत्व आहे, पण चैतन्य अंशरूपानं प्राणरूपानं त्याच्या संपर्कामध्ये असल्यामुळं जड असलेला प्रकृतीपासून निर्माण झालेला हा जड देह सुद्धा आपल्याला प्रगत होताना दिसतो महाराज. त्याच्यात बदल होतो. वास्तविक जड आहे, त्यात बदल व्हायला नको, पण चैतन्याच्या संपर्कात आलं. तसं ही संपूर्ण सृष्टी ही पूर्ण नाशवंत आहे, त्यात जड आहे, चल आहे, अचल आहे, जे काही दृश्य अदृश्य आहे हे संपूर्ण निर्मिती भगवंताची आहे आणि भगवंताच्या आधिपत्याखालीच त्यातलं स्थित्यंतर होतं. स्थिती आणि लय हे सुद्धा ठरलेलं आहे आणि ते भगवंताच्या मर्जीनुसारच होतं. प्रत्येक वस्तूचं, प्रत्येक पदार्थाचं, प्रत्येक जीवाचं आयुष्य या ठिकाणचं ठरलेलं आहे महाराज. आणि त्यानुसार कालाच्या प्रवाहामध्ये त्यात परिवर्तन होत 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 शेवटी ते नाश पावतं. ते नाश पावण्याचं कारणसुद्धा भगवंत म्हणतात मीच आहे, कारण ही सगळी माझी निर्मिती आहे, माझ्या आधिपत्याखाली आहे आणि मीच त्याचा संहार करतो. अस्ति भाती प्रिय ऐशी पदे तिनी एका जनार्दनी तेची झाले. नाथबाबा सुद्धा तेच वर्णन करतात महाराज, आणि भगवंत सुद्धा तेच सांगतात. भगवंत अर्जुनाला सांगतात, माऊली तेच वर्णन करतात. सुवर्णाचे मणी केले ते सोनियाचे सुती ओविले, तैसे म्या जग धरिले सबाह्याभ्यंतरी. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.